ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
पंढरपूरला जाणं म्हणजे ही फक्त एक परंपरा नाही आहे, लोकांच्या भावना जोडलेल्या आहेत त्याच्याशी. अक्षरशः म्हणजे इतके लाखाने लोक होते. म्हणजे जयश्री गडकर आहे त्यांचा एक आहे मूवी. अचानक म्हणजे हे ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम असं जे म्हणत असतात ना त्यावेळेला. नमस्कार, मी प्रेमा तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आता सध्या मी आहे माझ्या आईच्या घरी आणि इथे आल्यानंतर मला समजलं की गावातून काही पालख्या निघालेल्या आहेत, म्हणजे दिंडी निघालेल्या आहेत त्या निघा पंढरपूरला. तर ती जी एक दिंडी आहे ती माझ्या आईच्या घरापासून काही अंतरावरच आलेली आहे आणि थोडा वेळ ती पालखी तिथे थांबणार आहे, तर जाऊन आपण पाया पडू शकतो. तर आई असं बोलली, त्याच्यामुळे मला खूप आनंद झालेला, कारण सगळ्यात लास्ट मी जेव्हा अशी वारी बघितलेली होती तेव्हा मी पुण्यामध्ये होते दोन हजार एकोणीस साली. मग त्याला तर खूप वर्ष झाली आणि त्यानंतर मला ती वारी अशी काही अनुभवता आली नाही. तर मला खूप असं बरं वाटलं की बरं झालं मला इथू इथे असताना आता हे अनुभवता येईल. तर आम्ही असंच जेव्हा पालखी आली हे आम्हाला समजलं तेव्हा आई मी आम्ही आमचे शेजारी एक होते ते आम्ही इथे पालखीच्या इथे गेलो. तर तुम्ही बघू शकाल हे जे आहेत हे सगळे वारकऱ्यांचे ट्रॅक्टर आहेत, बरेच लोक बसलेले आहेत आणि आता आपण जिथे पालखी ज्यांच्या घरी उतरलेली आहे तिथे जायचं आहे. तर तुम्ही बघाल इथे पाण्याचे डबके साचलेत, कारण पाऊस सतत चालू आहे. इथे तुम्हाला दिसेल एवढी गर्दी होती ना, माणसं बायका बऱ्याच प्रमाणात आले होते. तर यातले काही जण होते ते वारकरी होते आणि काही असे आलेले होते जे पालखी आले त्याच्यामुळे पाया पडण्यासाठी आलेली लोकंसुद्धा होती. तर आम्ही सर्वात आधी जाऊन पालखीचं दर्शन घेतलं आणि शर्विल खूप रडत होता, तरीही त्याला कसं तरी सावरून आम्ही दर्शन घेतलं. आणि सर्वात महत्त्वाचं इथे मी कपाळाला गंधही लावून घेतला आणि मला खूप आवडतं हे असं गंध लावलेलं. आणि मला दरवेळेला असं तर आपल्याला शक्य होत नाही, पण आज मला शक्य झालं. आणि त्यानंतर मला इथे भेटले माझ्या शाळेचे सर, तर ते आणि त्यांच्या अर्धांगिनी दोघेजण आलेले होते, तेही पालखीचं दर्शन घेण्यासाठीच आलेले होते आणि अचानकपणे ते भेटले. तर त्यांच्याशी थोड्याशा गप्पा झाल्या. त्यानंतर आम्ही महाप्रसाद होता तोही घेतला. तसं तर आम्ही म्हणजे आईने घरी जेवण बनवलेलंच होतं, पण आम्ही इथे आल्यानंतर सगळ्यांनी खूप आग्रह केला की आला आहात तर महाप्रसाद नक्की घ्या. आणि आम्हालाही कुठेतरी असं वाटलं की हे म्हणजे देवाने घडवून आणलेलं आहे, कारण पालखी पालखीला नमस्कार करायला जाणं, पाया पडायला भेटलं हे भेटणं हा सुद्धा नशिबाचाच एक भाग असतो. आणि आम्हाला आज इकडे येता आलं, सोबतच आम्हाला महाप्रसादसुद्धा ग्रहण करता आला, तर हे आमचं नशीबच होतं. तर जे ज्यांच्या घरी ही पालखी उतरलेली असते तर त्यांच्या घरातल्याच स्त्रिया कोण असतील तर ते अशा पद्धतीने डोक्यावरती तुळशी वृंदावन घेतात आणि त्या पुढे चालतात. तर हे काही अंतर त्यांच्या घरातले सदस्य हे घेत असतात, पालखी घेऊन जातात. तर खूप छान अनुभव होता हा. आणि सगळीकडे ज्ञानबा तुकाराम, ज्ञानेश्वर माऊलींचा जयघोष होत होता.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम,
आली तिकडे आहे, आई तिकडे आहे. ती बघा समोर आहे.
ज्ञानबा तुकाराम. माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली.
सगळीकडे एवढा चिखल पाणी साचलेला होता ना की मला शर्विलला एका हातात घेऊन आणि एका हातात मोबाईल घेऊन शूट करणं सुद्धा कठीण होत होतं. तरीही मी शूट करत होते कारण मला हे सगळं तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. आणि ही पालखी बघा आता माझ्यासमोर चालली आहे. तर इथून थोड्या अंतरावरतीच त्यांना दुसऱ्या एका घरात आमंत्रण होतं, तर ते तिकडे चाललेत. तर हे बघा इथे या एका घरामध्ये त्यांना आमंत्रण होतं, त्याच्यामुळे पालखी तिकडे गेले. आणि त्यातली काही जी आहेत, आता पाठीमागे जे ट्रॅक्टर दिसतोय तर तो ट्रॅक्टर आता हळूहळू पुढे जाईल. तर आमचं खूप छान दर्शन झालं आणि पाया पडून आम्ही घरात पोहोचल्यानंतर पाऊस सुरू झाला आणि खूप जास्त पाऊस सुरू झाला आणि शर्विलही झोपला होता, नंतर वाटेत कंटाळलेला होता. तर अगदी माझी आईसुद्धा म्हणाली की देवाचीच कृपा आहे, त्यानेच त्याचं दर्शन घडवून दिलं आपल्याला आणि सुखरूप घरात पोहोचल्यानंतरच त्याने पाऊस पाठवला. तर जो तुम्ही व्हिडिओ बघितलात वारीचा, म्हणजे आता मी कराडमध्ये राहते तर इथे आसपासच्या खेडेगावातून किंवा जे गाव आहेत छोटी छोटी तर तिथून बऱ्याच पालख्या दिंडी ज्या आहेत त्या पंढरपूरला निघालेल्या आहेत आणि बरेच वारकरी त्याच्यात सहभागी असतात. आणि दरवर्षीची परंपरा अशी असते की गावातून जेव्हा ह्या जेव्हा हे वारकरी पंढरपूरला जात असतात तर त्यांच्या प्रत्येक ठिकाणी काही ठरलेले असतात की जिथे हे म्हणजे काही ठराविक जे लोक असतात तर ते त्यांचं त्यांच्यासाठी प्रसादाचा प्रसादाची अरेंजमेंट करतात. तर असं असतं की प्रत्येकाला पंढरपूरला जायला भेटत नाही किंवा वारीत सामील व्हायला जमत नाही, तर ती अशी जी लोक असतात ती अशी छोट्या छोट्या जे पालखी वगैरे निघतात पंढरपूरला जाण्यासाठी तर त्या पालखीमध्ये सहभागी होतात. सोबतच जर महाप्रसाद वगैरे ठेवलेला असतो तर त्याचा सुद्धा महाप्रसाद सुद्धा घेतला जातो. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की पंढरपूरला जाणं म्हणजे ही फक्त एक परंपरा नाही आहे, लोकांच्या भावना जोडलेल्या आहेत त्याच्याशी. आणि खूप लोकांची इच्छा असते की वारीला जावं, वारीत सहभागी व्हावं, पण प्रत्येकाला ते शक्य होत नाही. आणि म्हणजे मी माझा अनुभव सांगते पर्सनल की दोन हजार दोन हजार एकोणीसमध्ये मी हडपसरला होते जॉबला. तेव्हा ह्या पालख्या पंढरपूरला जायला निघतात तर पुण्यामध्ये खूप जास्त प्रमाणात, खूप म्हणजे लाखो लोक अक्षरशः पुण्यामध्ये असतात आणि पुण्यामध्ये वारीचा एक स्टे नक्की असतो. आणि त्यानंतर ती वारी जी आहे ती हडपसरमधून भेकराई नगर मार्गे दिवे घाटातून ती सासवडला पुढे निघून जाते. तर मी त्यावेळेला हडपसरला राहायला होते आणि मी खूप खूप नशीबवान आहे की मला तो सोहळा अनुभवायला भेटला. कारण जेव्हा वारी अशी येते असं मला जेव्हा समजलं तेव्हा मी घरातून बाहेर जाऊन रस्त्यावर जाऊन थांबलेले, वाट बघत होते की कशा पद्धतीने जाते. तर अक्षरशः म्हणजे इतके लाखाने लोक होते, म्हणजे हडपसरमध्ये मी जिथे उभे होते तिथे जर वारक वारीमधला एखादा माणूस उभा असेल तर त्याच्या मागे जवळपास म्हणजे कंटिन्यू मी एक तास, एक ते दीड तास मी उभी होते, पण दीड तास झाले तरी वारी येतच होती, म्हणजे माणसं चालतच होती, संपतच नव्हती. तर असं झालेलं होतं की शेवटचा वारकरी कुठे आहे माहीतच नाही, म्हणजे एवढे जास्त प्रमाणात वारीला लोक जात असतात पंढरपूरला. आणि मी तेव्हा अनुभवलं की प्रत्येक जण असे सफेद सदरा घातलेला आहे, पायजमा घातलेला आहे, वरती आपली गांधी टोपी आहे पांढरी नेहमीची, आणि अतिशय छान तालासुरात टाळ मृदुंगाच्या आवाजात म्हणजे असे निघालेले आहेत वारकरी. अतिशय अतिशय छान असं ते दृश्य होतं, मी मला अनुभवायला भेटलेलं होतं आणि मी त्याचे काही फोटोज आणि व्हिडिओजसुद्धा काढलेले होते. तर हा जो व्हिडिओ आहे तो सुद्धा मी आईकडे गेलेले तेव्हा शूट केलेला आहे. साधारण त्याला चार पाच दिवस होऊन गेलेले आहेत, पण मी आल्यानंतर मला हा व्हिडिओ अपलोड करायच्या आधी मला पुण्यात जे फोटो काढले, जे व्हिडिओ काढले ते सुद्धा मला सोबत तुमच्याबरोबर शेअर करायचे होते. तर मी ते दोन तीन दिवस झालं शोधते, खरं मला अनफॉर्च्युनेटली मला ते मिळत नाही आहेत फोटो. जर तुम्ही पुण्यात असाल तर बऱ्याच जणांना हे माहीतच असेल की जेव्हा वारी निघते तेव्हा पुण्यातलं वातावरण किती भक्तिमय आणि प्रसन्न झालेलं असतं. आणि नक्की जर तुम्ही पुण्यात असाल तर अजिबात मिस करू नका ही गोष्ट, तुम्ही नक्की बघा. म्हणजे वारीला जाता येत असेल तर नक्कीच जाऊ शकता थोडं अंतर, कारण बरेच जे सिटीमधले माणसं असतात ते आपल्या घरापासून असं म्हटलं जातं की थोडं तरी अंतर चालत जावं. तर माझी सुद्धा खूप इच्छा होती हडपसरमध्ये मी होते तेव्हा की ॲटलिस्ट कमीत कमी दिवेघाट जिथून सुरू होतो तिथंपर्यंत तरी आपण नक्कीच जाऊ शकतो. पण त्यानंतर मी हडपसर सोडलं आणि नंतर मला हे कधी अनुभवता आलं नाही. पण आज मला म्हणजे जेव्हा मी आईकडे गेलेले होते तिथे अशीच दिंडी पालखी जी पंढरपूरला निघालेली होती तर तिथे मला जाता आलं. एकादशी जी असते ना, आपलं म्हणजे त्याचं महत्त्वच आहे की आपण भगवान विष्णूची पूजा करतो या दिवशी आणि जे विठ्ठल आहे ना ते भगवान विष्णूचं एक रूप आहे आणि आपण त्याला पूजतो. त्या दिवशी उपवासही करतो, कारण माझ्या घरीही तो वर्षाचा एक उपवास आहे जो आषाढी एकादशीचा, तो कंपल्सरी माझ्या घरी असतो दिवसभर आणि घरातले सगळे सदस्य हा उपवास करतातच, करत आलेले आहेत. आणि जेव्हाही आपण अशी वारकरी लोकं जातात आणि टाळ मृदुंग वाजवत असतात ना, त्यावेळेला आपले अचानक म्हणजे हे ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम असं जे म्हणत असतात ना, त्यावेळेला आपले ऑटोमॅटिक असे टाळ्या पण वाजल्या जातात आणि पाय पण असे थिरकायला लागतात. आणि हे खरं आहे. म्हणजे तुम्ही एकदा नक्की जाऊन बघा, अशा कुठल्या वारीमध्ये छोट्याशा असेल ना तरीही त्या पालखीमध्ये सहभागी होऊन बघा. ते ती गोष्ट आपल्याला म्हणजे जबरदस्ती करावी लागत नाही, सहजपणे आपण त्याच्या तालावरती नाचायला लागतो. तर हे असंच असतं. आणि त्याच लोकांनी हा असा अनुभव घेतला असेल की त्यांना सुद्धा जेव्हा वारकरी असे जात असतात तेव्हा त्यांचेही असे आनंदाने किंवा असे भ-, तेही भक्तिमय होऊन जातात आणि त्याच्यामध्ये मग्न होऊन जातात असं मला म्हणायचं आहे. आणि अजून एक गोष्ट मला तुमच्यासोबत शेअर करावी वाटेल, ती म्हणजे की मी स्वतःसुद्धा ज्यावेळेला मी प्रेग्नंट होते त्यावेळेला मी कोथरूड ते स्वारगेट माझं डेलीचं जे ट्रॅव्हलिंग होतं त्यावेळेला डेली मॉर्निंग जेव्हा मला प्रवासाला वेळ लागायचा किंवा इव्हिनिंगला प्रवासाला वेळ लागायचा त्यावेळेला माझी सतत म्हणजे हेडफोनमध्ये मी गाणी ऐकत राहायचे. पण त्याच्यामध्ये सुद्धा एक ठरलेले होते की जास्त करून मला माहीत नाही का, आणि हे खरं आहे की मला विठ्ठलाचे जास्त गाणी आवडायची त्यावेळेला. तर त्याच्यामागे काय कारण आहे माहीत नाही, कारण असंही मी इन जनरल मी जी जुनी गाणी आहेत, जी लता मंगेशकर, प्रल्हाद शिंदे त्यांची गाणी आहेत, लता मंगेशकर, उषा मंगेशकर, आशा भोसले त्यांची जुनी जी गाणी आहेत, म्हणजे काय म्हणतात भक्तिगीत जे आहेत ते मी सतत ऐकायचे. त्याच्यातही मला विठ्ठलाची जास्त गाणी ऐकायचे होते, ऐकायची सवय लागलेली होती तेव्हा. आणि त्यामध्ये पण सर्वात जास्त जे गाणं आहे ते मी अजय अतुल यांचं माझी पंढरीची माय ही गाणं सतत सतत ऐकायचं, सतत. आणि तुम्हाला अजून एक गाणं जर आठवत असेल ना, पंढरीची वारी हा खूप जुना मूवी आहे, I think तो जयश्री गडकर, हां जयश्री गडकर आहे त्यांचा एक आहे मूवी, त्याच्यामध्ये धरीला पंढरीचा चोर असं एक गाणं आहे, म्हणजे आहे, अतिशय छान चित्रित केलेलं आहे. आणि तो मूवी मी सुद्धा पाहिला, खूप वेळा बघितला, लहानपणापासून बघत आले आणि अजून सुद्धा जर टी व्हीला तो लागला तर मी नक्की बघते. अतिशय छान मूवी आहे. पंढरीच्या वारीचं महत्त्व जर कोणाला जाणून घ्यायचं असेल तर पंढरीची वारी हा मूवी बघायला पाहिजे, एवढा सुंदर हा मूवी आहे.
तर नक्की बघा तुम्ही जर बघितला नसेल तर. तुम्हाला हा माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कॉमेंट करून सांगा आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला नक्की क्लिक करा, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.